नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 8 जानेवारी. 8 जानेवारीचे महत्वाचे आपण प्रश्न पाहतोय. तो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे मित्रांनो. आणि लक्षात ठेवा, जर आपण नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, आजचा दिवस आहे मित्रांनो 8 जानेवारी. 8 जानेवारी आफ्रिकन राष्ट्रीय काँग्रेस स्थापना दिन. मित्रांनो लक्षात ठेवा, 8 जानेवारी हा दिवस आपण आफ्रिका राष्ट्रीय काँग्रेस स्थापना दिवस आपण साजरा करतो. आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. आजचा पहिला प्रश्न महत्वाचा मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपण जे 18 ते 20 प्रश्न घेतो तो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. जो न करून अनेक करंट अफेअर्सचे प्रश्न असतात मित्रांनो, त्यातून आपण शोधून विचार करून प्रत्येक पेपरला मदत होईल असा आपण प्रश्न घेत असतो. ठीक आहे, चलो आजचा पहिला प्रश्न मित्रांनो की UPI ॲपसाठी मार्केट कॅपची अंतिम मुदत NPCI ने किती वर्षापर्यंत वाढवलेली आहे? तर 2026 पर्यंत वाढवलेली आहे. UPI आपल्या सर्वांना माहिती आहे. तर मार्केट कॅपची लक्षात ठेवायची गोष्ट आहे, NPCI ने किती 2026 पर्यंत वाढवलेली आहे. थोडं आपण त्याबद्दल डिटेल पाहूया. डिसेंबरमध्ये UPI व्यवहारांनी रेकॉर्ड 16.73 अब्ज गाठले आणि नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये एकाच महिन्यात जवळपास 16.73 अब्ज म्हणजे आर्थिक व्यवहार केला. दोघांचा पॉईंट सेम आहे मित्रांनो. UPI ने केलेल्या व्यवहारामध्ये 23.25 लाख कोटी रुपयांची प्रक्रिया झालेली आहे, म्हणजे UPI जास्त पैकी. ठीक आहे, आणि व्यवहार मूल्यांच्या 28% वार्षिक वाढीसह व्यवहारांची संख्या 39% पर्यंत वाढवली. मित्रांनो दोन प्रश्न येऊ शकतात, लक्षात ठेवा. एक 26 पर्यंत वाढवलेला आहे, एक 28% आणि व्यवहाराची संख्या किती 39% वाढवली आहे. हे तिन्ही पॉईंट आपल्या डोक्यात बसणं गरजेचं आहे, मस्तपैकी लिहून घ्यायचा. दैनिक व्यवहाराची सरासरी रक्कम 74,990 कोटीवर पोहोचली आहे, जी मजबूत डिजिटल पेमेंट अवलंब दर्शवते. म्हणजे आपल्या देशात लोकसंख्या जास्त आहे आणि ऑब्व्हियसली पेमेंटचा जो मारा आहे तो आपण खिशातून पैसे फिरत तर नाही. ऑब्व्हियसली UPI साठी युजफुल खूप मोठा आहे आणि हा आणखी डिजिटल नुसार वाढत जाणार आहे. चलो दुसरा प्रश्न घेऊया आपण. हे भारतात गरिबी दर 2024 खालीलपैकी अहवाल कोण दिला आहे किंवा कोणी सांगितलेला आहे असा प्रश्न आहे. तर मित्रांनो SBI ने अहवाल दिलाय. तो अहवाल काय आहे आपण थोडं डिटेल्स पाहूया मित्रांनो. लक्षात ठेवा, भारताचा गरिबी दर 2024 मध्ये 5%च्या खाली SBI अहवालच्या संशोधनानुसार, SBI अहवालच्या संशोधनानुसार गरिबी दर 2024 मध्ये 5%च्या खाली घसरला आहे. ग्रामीण गरिबी 4.86%, शहरी गरिबी 4.9% आहे. बघा हा का पॉईंट पण आहे, पैशामध्ये पण आहे, सगळे पॉईंट डोक्यात ठेवा प्रॉपर. बघा ग्रामीण गरिबी आहे की नाही, ठीक आहे, इयर 12 मध्ये 25.7% वरून इयर 24 मध्ये 4.86% वर पोहोचली, म्हणजे इतकी कमी झाली असं म्हणतात. इयर 12 मध्ये 25.7% आणि 24 मध्ये 4.86% आणि घसरली तर शहरी गरिबी याच कालावधीत 13.7% वरून 4.9% पर्यंत घसरलेली आहे. बघा, 4.86 आणि 4.9%. महागाईसाठी समायोजित केलेली दारिद्र्यरेषा ग्रामीण भागासाठी आता 1632 रुपये आणि शहरी भागासाठी 1944 रुपये, कारण की शहरी भागात वस्तू महाग मिळतात म्हणून लक्षात ठेवायची गोष्ट, किंमत वाढते. हा सुद्धा पॉईंट माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो तिसरा प्रश्न पाहूया आपण. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 मध्ये उत्कृष्ट जीवन पुरस्कार कोणाला प्राप्त करण्यात आलाय? जीवन गौरव पाहिजे ना, ठीक आहे इथे, ओके आहे की नाही? तर यश चोप्रा यांना प्रदान करण्यात आलेला आहे. यश चोप्रा. आणखी काय पॉईंट आहे? यश चोप्रा आणि श्याम बेनेगल यांचा सन्मान करण्यासाठी GIFA 25च्या यश चोप्रा यांना 17 ते 21 जानेवारी दरम्यान जयपूर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 मध्ये उत्कृष्ट जीवन गौरव पुरस्कार त्यांना दिला जाणार आहे. कधी आहे ती? 17 ते 21. कुठे आहे? जयपूर. कोण आहे? आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव. श्याम बेनेगल यांचा प्रभावशाली सिनेमॅटिक वारसा ओळखून गेल्या वर्षी निधन झालेल्या श्याम बेनेगल यांनाही महोत्सवात श्रद्धांजली अर्पण करणार आहे. दोघांना सुद्धा अधिकार म्हणजे जे काही सन्मान, तो सन्मान दिला जाणार आहे, माहिती असणं आवश्यक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. जगात मेट्रो रेल्वेमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? हो, आता भारत सुद्धा टॉपला आहे, लक्षात ठेवा. तर भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे, थर्ड नंबरला पोहोचले, लक्षात ठेवा. भारत जगात मेट्रोमध्ये थर्ड नंबरला आहे. मग काय सांगताय, भारताने 1000 किलोमीटरपेक्षा जास्त मेट्रो नेटवर्क गाठले. जगातील तिसरे मोठे 11 राज्य 23 शहरांमध्ये 1000 किलोमीटरपेक्षा जास्त कव्हर करून भारताचा मेट्रोने 1000 किलोमीटरचा टप्पा गाठला, म्हणून जगात तिसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. दिल्ली मेट्रोच्या चौथ्या टप्प्याच्या उद्घाटनासह जगातील तिसरा सर्वात मोठा बनला जगात, लक्षात ठेवा. आणि दिल्ली मेट्रोच्या चौथा टप्पा सुरू झाला, जगात तिसरा बनला भारत, लक्षात ठेवा, दिल्ली मेट्रोमुळे. आणि काय, PM मोदींनी जम्मू काश्मीर, तेलंगणा आणि ओडिशामधील रेल्वे प्रकल्पांचे उद्घाटन आणि पायाभरणी केली. प्रमुख प्रकल्पामध्ये न्यू जम्मू रेल्वे विभाग, चारपल्ली टर्मिनल स्टेशन आणि रिठला नरेला कुंडली कॉरिडॉर यांचा समावेश आहे. हे सुद्धा पॉईंट माहिती असणं आवश्यक आहे, कारण की सध्या जम्मूचा नवीन विभाग कितवा आहे आपल्याला माहिती आहे, 69वा विभाग आहे, 69 नंबर आहे, लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे जल्लीकट्टू महोत्सव 25 भारतातील कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? तर तमिळनाडूमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. वर्षाच्या पहिल्या महिन्यात तमिळनाडू राज्यात जल्लीकट्टू या भारतातील प्रसिद्ध उत्सवाचे आयोजन केले जाते. व्यक्ती जो असतो तो गव्याच्या <coughs> किंवा बैलांच्या शिंगाला पकडतो, हा खेळ आहे. हा खेळमध्ये बॅन होता, पुन्हा तो सुरू झालेला आहे, माहिती असणं आवश्यक आहे.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन सहावा, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 24-25चा शेवटचा सामना सिडनी क्रिकेट मैदानावर खेळला गेला. ठीक आहे, ऍक्च्युली असा प्रश्न पाहिजे होता यात, कोणत्या स्टेडियमवरती खेळला गेला, पण सिडनी उत्तर लक्षात असू दे. प्रश्नाचं उत्तर दिले आणि उत्तर सुद्धा सिडनीच दिलेलं आहे. ठीक आहे, ऑस्ट्रेलिया संघाने ही मालिका 3-1 अशी जिंकली. पाचवी कसोटी ऑस्ट्रेलियाने 6 गडी राखून जिंकली, लक्षात ठेवा. शेवटच्या सामन्यातील सामनावीर स्कॉट बोलंड कोणत्या देशाचे? ऑस्ट्रेलियाचे आहे. आणि मालिकावीर कोण? ऑब्व्हियसली जसप्रीत बुमराह, जास्त विकेट घेतले, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि भारतीय संघाने 10 वर्षानंतर बॉर्डर गावस्कर ट्रॉफी गमावली आहे, 10 इयर्स नंतर गमावली आहे, आतापर्यंत आपणच जिंकलोय. आणखी काय, आधी टीम इंडिया 14 ते 15 बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये पराभूत झाली होती, म्हणजे अगोदर 14-15 मध्ये, आता 24-25 मध्ये, बरोबर 10 वर्षानंतर. ठीक आहे, हा पण एक पॉईंट माहिती असणं आवश्यक आहे मित्र. चल पुढे नेक्स्ट क्वेश्चन सातवा, कोणत्या राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या रयतू भरोसा योजनेअंतर्गत शेत जमिनीसाठी प्रति एकर 12,000 रुपये दरवर्षी मिळणार आहे? मित्रांनो, प्रति एकर 12,000 रुपये मिळणार, लक्षात ठेवा. कोणतं राज्य आहे? तेलंगणा. तेलंगणा हे राज्य 12,000 रुपये देते, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. नव्याने सुरू करण्यात आलेल्या इंदिरम्मा आत्मीय भरोसा योजनेअंतर्गत भूमिहीन शेतमजुरांच्या कुटुंबांना दरवर्षी समान रक्कम मिळेल, म्हणजे ते किती मिळेल? 12,000 रुपये मिळणार आहे, है ना. आणि 26 जानेवारी 2025 पासून ही सुरू होणार आहे योजना, लक्षात ठेवा, 26 जानेवारी 2025 पासून. रयतू भरोसा योजना बिगर शेती जमिनीला लागू नाही. कुठं? बिगर शेती जमिनीला बिलकुल लागू नाही, फक्त शेतीला लागू आहे. रयतू भरोसा उपक्रम शेतकऱ्यांना थेट रक्कम उपलब्ध करून देण्यासाठी तयार करण्यात आलेला आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन आठवा, टोडा जमात कोणत्या राज्यात जास्त आढळते? आता टोडा जमात आता का घेतला प्रश्न बघूया आपण. तमिळनाडू म्हणजे सर्वात जास्त आढळते. आणखी काय पॉईंट आहे की तमिळनाडूच्या निलगिरी हिल्समध्ये राहणार जे जमात आहे तिचं नाव काय? टोडा जमात. जुन्या द्रविडी वांशिक गटांपैकी एक टोडा जमातीने नवीन वर्षाचे औचित्य साधून त्यांचा पारंपरिक, शब्द बघा, पारंपरिक मोधवाथ उत्सव साजरा केला. त्यांचा पारंपरिक मोधवाथ उत्सव साजरा केला. म्हणून सध्या चर्चेत आलेली तमिळनाडूमधील निलगिरी हिल्समध्ये जुन्या द्रविड वांशिक जमात कुठली? टोडा जमात आहे की नाही? हा सुद्धा पॉईंट माहित असणं आवश्यक आहे मित्र हो. चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. नववा, स्माइलिंग बुद्धाच्या ऑपरेशनचे आर्किटेक्ट खालीलपैकी कोण यांचे 88 वर्षी निधन झाले? बघा, स्माइलिंग बुद्धा माहित असेल, पोखरण राजस्थान.
म्हणजे सगळ्यांना हे माहीत असेल की बाबा आपण अणुऊर्जा निर्मिती केली आहे ना, याचे प्रमुख कोण होते? डॉक्टर APJ Abdul Kalam. पण त्याचे आर्किटेक्चर कोण होते? ज्यांचं 88 वर्षी निधन झालं, त्यांचं नाव आहे आर चिदंबरम. आर चिदंबरम, लक्षात ठेवा, त्यांचं निधन झालं वयाच्या 88 वर्षी, त्यांचं नाव काय? आर चिदंबरम. जन्म 12 नोव्हेंबर 36, मृत्यू 4 नोव्हेंबर 2025. 74च्या अणुचाचणी टीममध्ये महत्वाची भूमिका, 75 मध्ये पद्मश्री, 99 मध्ये पद्मविभूषण आणि 90 मध्ये बाबा अणुसंशोधन केंद्राचे संचालक, 93 ते 2000 पर्यंत अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आणि 98 मध्ये झालेल्या पोखरण अणुचाचणी 2 मध्ये संघाचे नेतृत्व सुद्धा त्यांनी केलं. <coughs> म्हणजे बुद्ध हसला आणि पुन्हा बुद्ध हसला, त्याचं काय होतं? स्लोगन होतं. त्यासाठी त्यांना काय म्हणतात? स्माइलिंग बुद्धा ऑपरेशनचे आर्किटेक्चर म्हणतात, लक्षात ठेवा. चलो पुढे जाऊया मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट. कोणत्या राज्य सरकारने शहीद माधो सिंह हात चर्चा योजनेचे उद्घाटन केले? कोणत्या राज्याने केलं असा प्रश्न विचारलाय, तर ओडिशा राज्याने केलेला आहे. ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी भुवनेश्वरमध्ये शहीद माधो सिंह हात चर्चा योजनेचे उद्घाटन केले. या योजनेअंतर्गत 2 लाख आदिवासी विद्यार्थ्यांना 5,000 रुपयाची एक रकमी वार्षिक मदत केली जाणार आहे. लक्षात ठेवा, 5,000 रुपीज लक्षात ठेवा, हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. चलो पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन. 11वा, नुकताच अमेरिकेचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे जॉर्ज सोरोस. जॉर्ज सोरोस यांना प्रदान करण्यात आलेला आहे, है ना. रिपब्लिकन खासदार माईक जॉन्सन यांची USA संसदेचे कनिष्ठ सभागृह हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह स्पीकर म्हणून पुन्हा निवड झाली. हे पण पॉईंट माहित असावं, त्या सोबतचा पॉईंट म्हणून घेतलाय, लक्षात ठेवा. <coughs> पुढे नेक्स्ट क्वेश्चन 12वा, कोणत्या IIT ने अलीकडे कर्करोगाच्या उपचारासाठी इंजेक्शन करण्यायोग्य हायड्रोजन विकसित केले, हायड्रोजेल विकसित केले आहे? बघा पॉईंट खूप महत्वाचा, इंजेक्शन करण्यायोग्य हायड्रोजेल विकसित केले आहे कर्करोगासाठी, तर कोणी? IIT गुवाहाटीने केलंय. चला मुंबईने काय केलंय की आता इंजेक्शनचे जे इंजेक्ट असतं ते बंद करून काय सुरू केलं, डायरेक्टली एक तंत्रज्ञान हे केले, तयार केले, लक्षात ठेवा. कोणी? IIT Mumbai. आणि ह्यांनी काय केलंय की इंजेक्शन करण्यायोग्य हायड्रोजेल विकसित केले. कोणी केले? IIT गुवाहाटीने केलेलं आहे. चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन 13वा, पंचायत से संसद, हा पॉईंट लय महत्वाचा आहे का. पंचायत से संसद 2.0 उपक्रमाचे उद्घाटन टिंबटिंब यांच्या हस्ते 6 जानेवारी 2025 रोजी करण्यात आले. तर उत्तर आहे ओम बिर्ला. ओम बिर्ला कोण आहे मित्रांनो? देशाचे स्पीकर आहेत, लक्षात ठेवा, ठीक आहे. हा 22 राज्यांनी केंद्रशासित प्रदेशातील अनुसूचित जमातीच्या महिला प्रतिनिधींना सशक्त बनवण्याचे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. हे राष्ट्रीय महिला आयोगाने लोकसभा सचिवालय आणि आदिवासी व्यवहार मंत्रालयाच्या सहकार्याने आयोजित केले आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल ओम बिर्लाने का उद्घाटन केलं, लोकसभा सचिवालय, आदिवासी व्यवहार मंत्रालय ह्या दोघांनी मिळून केले. लोकसभा सचिवालय लक्षात ठेवा, खूप मोठा संबंध आहे. चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन 14वा, प्रवासी भारतीय दिवसची कितवी आवृत्ती भुवनेश्वर येथे 8 ते 10 जानेवारी 2025 या कालावधीत होणार आहे? तर 18वी आवृत्ती आहे. ठीक आहे, प्रवासी भारतीय दिन सगळ्यांना माहिती आहे, 8 ते 10 जानेवारी दरम्यान हा भुवनेश्वरमध्ये ओडिशामध्ये, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 15वा, वन संरक्षण कायदा नवीन टिंबटीमध्ये सुधारणा होत आहे. तर 2025 मध्ये नवीन सुधारणा होत आहे. जुना कायदा कोणता आहे? वन संवर्धन कायदा 1980 मध्ये बांधकाम आणि खाणकामासाठी वन जमिनी वळवण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी स्थापन करण्यात आलेला होता. आणि सुरुवातीला हा कायदा 27च्या भारतीय वन कायद्याअंतर्गत वन म्हणून नियुक्त केलेल्या क्षेत्रांनाच लागू केला गेला होता. नंतर वळवण्यात आलं. आता त्यात बदल पाहिजे ना, म्हणून 25चा नवीन सुधारणा कायदा होत आहे. चलो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन, 1 जानेवारी 2025 पासून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नियम लागू केले आहेत ज्यात कर्जदारांनी दर किती दिवसांनी क्रेडिट ब्युरो रेकॉर्ड अपडेट करणे आवश्यक आहे. पहिला 180 90 दिवसाचा होता, आता 15 दिवस सांगितलंय. किती? 15 डेज मध्ये सांगितलंय. कारण की खूप प्रॉब्लेम्स होतात नाही का, कर्जदाराचा समजा बुडीत असेल किंवा थकीत असेल त्याच्यात खूप प्रॉब्लेम्स होतात, म्हणजे स्कोअर वगैरेचा प्रॉब्लेम होतो. त्यासाठी क्रेडिट ब्युरोने काय सांगितलंय? 15 डेज. आरबीआयचा नियम आहे, लक्षात ठेवा. मग आरबीआयची स्थापना कधी झाली हो? 1 एप्रिल 1935 आहे ना. आरबीआयचं मुख्यालय कुठे? मुंबईमध्ये, लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 17वा, नुकताच आशियातील सर्वात मोठा एअर शो एरो इंडिया 25 कुठे आयोजित केला आहे? ठीक आहे, मुंबई, मद्रास, खरगपूर, बँगलोर. तर उत्तर काय? बँगलोरमध्ये तो तयार करण्यात, बँगलोरमध्ये काय केलंय की आयोजित करण्यात आलेला आहे. हा आशियातील सर्वात मोठा एअर शो एअर इंडिया 25 10 ते 14 फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. याचं थीम काय हो? अब्ज संधींची धावपळ. अब्ज संधींची धावपळ हा त्याचा थीम आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच अवकाळी पाऊस नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केले आहे? तर ओडिशा सरकारने केलेलं आहे. अवकाळी पावसाला नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केलेलं आहे. ओडिशा, राजधानी भुवनेश्वर, सीएम कोण आहे? मोहन चरण मांझी, राज्यपाल डॉक्टर हरिबाबू कंभमपती, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन का 19वा कालचा प्रश्न होता, माहिती ना आपल्याला सगळ्यांना. ठीक आहे, राज्यातील म्हणजे महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांमध्ये अति घनदाट जंगल नसल्याची इंडिया स्टेट ऑफ फॉरेस्ट रिपोर्टने प्रकाशित केलं आहे? तर 13 जिल्ह्यांची, जिथं घनदाट जंगलच नाही है ना, जिथे घनदाट जंगलच नाही, लक्षात ठेवा, त्यासाठी 13 जिल्ह्यांची महाराष्ट्रातील निवड केली गेली आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी नक्की उत्तर द्या की माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात सॉफ्टवेअर निर्यातीत महाराष्ट्रातील पहिला क्रमांक कोणत्या जिल्ह्याचा लागतो?
सॉफ्टवेअर निर्यातीत मित्रांनो. हा, पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र, सर्व जे सर्व प्रश्न आपण महत्त्वाचे घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि महत्त्वाचा आहे आणि जो काही पॉईंट्स आहे आपण सगळे लिहून घेत जा, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होईल. ठीक आहे, आज आपण इथे सांगू मित्रांनो, उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.